नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. या वर्षीच्या जास्त पावसाने झालेले हाल.
आता या भागामध्ये भाताची काढणी का चालू आहे. काय भात ओले, काय भात सोंगणीला आलेत आणि काही सोंगून होत झालेले आहेत, ओले आहेत.
ओ हिरवी करून काय करणार आहे?
तुम्हाला भेटायला आलोय.
वाटायला आलं पण हिरवी पोर आता या रोगाने पार भाता खाऊन घेतलं, काय करता यांना?
हा, काय करायचं आता आपल्या हातात काय मला सांगा बरं.
अहो आता या सरकारनं काय काढलं त्यांना काहीतरी पाहिजे ना.
आपल्या हातात काय सांगा बरं.
तुम्ही आपल्या मला सरकार देत का कोणी?
या अशा डायरेक्टली साळे निघतात.
हा
पहिलं बैलांनीच करायला लागायचं ना, उपने उपनेर आल्यापासून जरा बरं झालंय ना.
हा हा भूक झालं.
हे ओलं ओलच आहे ना जरा हे,
मग आता पाऊस वरून पडत सुटला, काय करणार आहे सांगा?
तरी उपनेर काढतोय.
मग
अरे बापरे, मग पण मग
मला वाटलं कोणी गव्हर्नमेंटचे माणसं आहे तुम्ही असेच आहे.
नाही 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 पण मेहनत बरीच कमी झाली उपनेरमुळे ना.
अहो मेहनत बरी लय मेहनत करावं लागते ते बाग.
नाही नाही, तशी मेहनत होतीच पण मग बैलांनी म्हणलं ना.
हा थोडी निमी कमी झाली बा,
हा मग
नाही तर लय पहिली लय करावं लागायची. हे बागायचे जोरात
ह्या भाताच्या पेंड्यामध्ये भाताचे दाणे तर हा रोग गेलाय त्याच्यामुळे जरा बऱ्यापैकी नाही वाटत ना.
रोग नाही झालेला त्यांना, रोग झाला गेलाय. हा हा बऱ्यापैकी.
ॲव्हरेजला मोठा फरक पडेल ना. इकडून ओलच तू याला काय म्हणतात तू,
याला ते सव्वाशे नंबरी
कोणत्या व्हरायटी रे दादा ही व्हरायटी कोणती?
आपले दप्तरी, दप्तरी हाच दप्तरी नाही का?
एकशे पंचवीस दप्तरी शेतातून काढली इथून खालून.
हा हा इथून
आणि काय भात अजून काढणीला बराच अवकाश आहे ना.
आहे आहे हे काय वस्तू आहे ना.
मावशी काय म्हणतो यावर्षी पावसाळा?
पावसाळा गंज भरपूर पडला काय, मग वाट लावून टाकली पार.
पावसाने बारा वाट लावली ना सगळी,
नुकसान किती केले आमच्या.
सगळ्यांच्याच झाल्या, तुमच्या काय?
आम्हाला हिरवी पात पाठवा बरं का याच्यावर.
हो. हे भाताचं तूच हे भात काढल्याच्या नंतर असा इकडून उपनेरमध्ये घातला जातो. आणि या इकडं वेस्टेज म्हणजे आपण ज्याला भूस म्हणतो, हे भूस पूर्णपणे ओलं आहे तरी पण या मशीनमधून हे निघतंय. आणि इथं ही साळ म्हणतात ना याला, साळ, ही साळ ही उपनेरमधून डायरेक्टली बाजूला होते.
साव साव.
आणि आता ही गिरणीमध्ये नेऊन कांडून आणायची ना,
अहो आता वाळायची गिरणीमध्ये तरडून आणायची, ते मग तांदूळ बनणार त्याचे.
तरडून आणायला म्हणतात ना, गिरणीत तरडून म्हणतात का?
हा
ही वाळवायला पण ऊन पडतंय का?
नाही नाही थोडस मग आता वतून द्या लागतील कुठं तरी कोरडीला, सुकवायला लागल.
आणि मग आता कसं करा होणार, मग सुकवायला लागेल आणि मग ती उपनेर या गिरणीतून काढून आणायची, तरडून आणायची का?
गिरणीतून काढायचे. हा हा निळच या पार बेकारी करून टाकले आमच्या काय.
नाही नाही, पावसाने तर खेळच झालेला आहे का हो?
हा
तरी पण दरवर्षासारखी पोसेल नाही वाटत दाना,
नाही ना पोषण नाही ना, पावसामुळे नाही ना सगळे हालत ते पावसामुळे.
नाही नाही नाही.
पावसाने सगळं खेळ केला ना.
हो पाऊस भंडारदरा.
हे गाव कोणतं तुमचं? म्हणजे धरणाच्या पायथ्याशीच, म्हणजे द गाव धरणातच
हा धरणाचंच गाव आमचं भंडारदरा, पूर्ण परफेक्ट आमचं भंडारदरा.
भंडारदऱ्यात ना.
हो आणि सरळ नाही भंडारदऱ्याचं.
आणि हे एवढंच काढायला बैलांनी किती दिवस लागले असते?
आता त्याला दोन तीन दिवस लागले असते.
बैलांनी अं, तुडवायची ती खळं करायचं, सारून बिरून खळं करायचं, मग त्याच्यात अं, बैल फिरवायची, म्हणजे तूच बाजूला गुळून गुळून घ्यायचं,
हा, काढायचं. हो, करायचं आणि मग त्याच्यात हे काढायचं फिरून बैल फिरवायचे. हा, घ्यायचं आणि मग ते उपनायचं परत.
उपणायचं, त्यातली घाण बाजूला जाणार आणि मग खाली अं, हे शिल्लक राहणार.
हा,
पण हे ओलच मग ते वाळून द्यायला लागत असेल ना?
मग आता हे वाळवा लागेल आपल्याला.
नाही नाही नाही, बैलांकडून काढ, बैलांकडून काढता वाळून घ्यायचे, मग बैलाच्या पायाखाली मोकळं.
तेव्हा मग तेव्हा वाळवायचं लागत. पाऊस नसला ना शेतातच वाळून जाते.
हा हा ना,
हो, आणि पाऊस तर पावसामुळे शेतात वाळता येत नाही ना.
पण या मशिनरीमुळे फायदा झालाच म्हणायचा. बरं, चालन चालन चालन. पारंपरिक पद्धतीने जे भात अं, करायचे शेतातून आणून आणि ते खळं करून आणि बैलांनी, त्यापेक्षा अतिशय मेहनत कमी झालेली आणि ओलाच भात या मशीनमधून मोकळा होतोय.